नमस्कार फ्रेंड्स, Ekta's Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे पुरी आणि भाजी. पुरी भाजी खूप सर्वांनाच आवडते आणि त्यामध्ये जर बटाटा भाजी असेल तर खूपच टेस्टी. तर आज मी वेगळ्या पद्धतीने बटाटा भाजी बनवलेली आहे पुरीसोबत खाण्यासाठी. तर मटार आणि बटाट्याची झणझणीत अशी मी भाजी बनवलेली आहे. जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर please friends like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर फ्रेंड्स, कुकरमध्ये मी डाळ, भात आणि बटाटे शिजत घातलेले होते. तर बघूयात आपण बटाटे आपले चांगले शिजले गेले आहेत का. एक एक करून आपण बटाटे काढून घेणार आहोत कुकरमधून. कुकरचा हाच फायदा आहे की झटपट असे आपले तीन प्रकारे आपले बटाटा, डाळ आणि भात आपला शिजून निघालेला आहे, शिजून तयार झालेला आहे. बघू शकता डाळ देखील आपली खूप छान प्रकारे शिजली गेलेली आहे. तर आपण डाळ देखील बाहेर काढून घेणार आहोत. नंतर आपला भात देखील तयार झालेला आहे. कुकरचा हाच एक फायदा आहे, झटपट अशा पद्धतीने आपले तिन्ही कामं तयार झालेली आहेत फास्ट अशा पद्धतीने. तर आपण आता एक कढई घेणार आहोत. कढईमध्ये आपण तेल ॲड करायचं आहे. त्यामध्ये आपण जिरं आणि मोहरी याची फोडणी द्यायची आहे. अशा पद्धतीने जिरे मोहरीची फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये आपण फ्रेश ताजा कढीपत्ता धुवून स्वच्छ घेतलेला आहे, तो ॲड केलेला आहे. नंतर थोडेसे हिंग ॲड करायचं आहे. या सर्वाची फोडणी दिल्यानंतर आलं लसूण पेस्ट आहे. आलं आणि लसूण मी किसून घेतलेले होते. यामध्ये आपण मिरची आणि बारीक चिरलेला कांदा, बारीक म्हणजेच लांबडा चिरलेला आहे कांदा, तो देखील आपण तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. लांबडा कांदा चिरून मी त्याचे दोन भाग बनवलेले होते. कांदा आपण चांगला भाजून घ्यायचा आहे आणि बटाटे अगदी सोलून घेतलेले आहेत चांगल्या प्रकारे. नंतर आपण ते अशा आपल्याला हवे त्या शेपमध्ये तुम्ही चिरून घेऊ शकता, कापून घेऊ शकता. हवे ते म्हणजे बारीक मोठ्या अशा शेपमध्ये. बटाटे चिरून झालेले आहेत शेपमध्ये. तर कांदा देखील चांगल्या प्रकारे भाजला गेलेला आहे. त्यामध्येच आपण मटार ॲड करायची आहे. मी एक अर्धी वाटी मटार ॲड केलेला आहे. मटार देखील आपण कांद्यासोबत चांगला भाजून घ्यायचा आहे. मटार आणि कांदा चांगला भाजला गेला की तो अशा प्रकारे आपल्याला दिसेल.
खूप छान प्रकारे कांदा आणि मटार भाजलेला आहे. नंतर आपण ते सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून हळद अगदी चांगल्या प्रकारे कांदा आणि मटारला लागला जाईल. खूप छान दिसत आहे. नंतर आपण त्यामध्ये चिरून ठेवलेले बटाटे ॲड करायचे आहेत आणि ते देखील आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याला मसाला चांगल्या प्रकारे लागला जाईल. मसालाच म्हणजेच हळद चांगल्या प्रकारे लागला जाईल बटाट्यांना. नंतर आपण त्यामध्ये चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे. त्यामध्ये मी थोडासा गरम मसाला ॲड केलेला आहे, एक अर्धा चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. चाट मसाला देखील तुम्ही त्याला लावू शकता. हे सर्व आपण अगदी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बटाट्याला चांगला मसाला लागला गेला की भाजीचा कलर अगदी वेगळा दिसेल. तर बघा, मसाला चांगला लागला गेलेला आहे बटाट्याला आणि मटारला. तर एक 2 मिनटं आपण ते वाफवून घेणार आहोत, जेणेकरून बटाट्याची भाजी खूप टेस्टी होईल आणि वाफली जाईल आणि शिजली देखील चांगल्या प्रकारे जाईल. म्हणून आपण एक 2 मिनटं त्याच्यावरती झाकण लावून ठेवणार आहोत. 2 मिनटानंतर आपली भाजी तयार झालेली आहे. खूप छान प्रकारे शिजली गेलेली आहे, बघू शकताय. आणि मटार आणि बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आपण आता पुरीचे पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गहू आणि मैदा. तर मी गव्हाचे थोडे पीठ आणि मैद्याचे थोडे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये आपण चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे आणि मळण्याआधी आपण थोडं थोडं पाणी घेऊन ते मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे पुरीचे ते घट्ट होईल. आपल्याला पीठ अगदी पातळ अशा पद्धतीने मळून घ्यायचे नाही आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करून ते पीठ अगदी चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे पीठ आपलं घट्ट तयार झालेलं आहे. नंतर आपण त्यावरती 1 चमचा तेल ॲड करायचं आहे. तर तेल आपण 1 चमचाच ॲड केलेला आहे, त्यामध्येच आपण घट्ट पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपलं पुरीचं मळून तयार झालेलं आहे. पुऱ्या लाटेपर्यंत आपण तेल गरम करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण तेल ॲड करायचं आहे आणि अगदी मंद आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण पुरीची तयारी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एकाच शेपमध्ये आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत.
तर आपले गोळे तयार झालेले आहेत एकाच शेपमध्ये. नंतर आपण ते थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे गोळ्यांना. पुरी बनवताना गोळ्यांना जास्त पीठ लावू नये, कारण की तेल आपलं काळं काळं होईल. तर अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या बघा एक शेपमध्ये तयार करून घ्यायच्या आहे. पुऱ्या अगदी छान प्रकारे आपल्या तयार झालेल्या आहेत लाटून आणि तेल देखील गॅसवरती गरम झालेलं आहे चांगल्या प्रकारे. तर मंदच आचेवर आपण पुरी एक एक करून तेलामध्ये सोडणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपली पहिली पुरी खूप छान अशा पद्धतीने टम्म अशी फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण एक एक करून पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि सर्वच पुऱ्या अशा प्रकारे टम्म अशा पद्धतीने फुगल्या गेलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. तर झटपट अशी आपली पुरी तयार होत आहे. तेल अगदी चांगल्या प्रकारे गाळून घ्यायचे, नाहीतर तेलकट अशी पुरी आपली तयार होईल. तर फ्रेंड्स, पुरी आणि भाजी खूप छान पद्धतीने तयार झालेली आहे, खूप टेस्टी झालेली आहे आणि खूप झटपट आणि खूप साधी सिंपल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल तर फ्रेंड्स लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.